माझे नाव रुद्र चिखले. मी साने गुरुजी प्राथमिक विद्यालयामध्ये शिकतो. माझा वर्ग
हा सर, तालुकास्तरीय प्रदर्शन भरलेलं आहे. किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल सर?
165 लातूर तालुक्यातील आणि लातूर शहरातील मिळून 165 शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. कालपासून या विज्ञान प्रदर्शनाला सुरुवात झाली. सन्माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक श्री मापारी सर आणि फुटाणे मॅडमच्या अध्यक्षतेखाली, नेतृत्वाखाली या विज्ञान प्रदर्शनाची सुरुवात झाली. मोठ्या हिरिरीनी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या शाळांनी अत्यंत चांगले प्रयोग या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहेत. विशेषतः समाजात इलेक्ट्रिसिटीचा वापर असेल, नगर स्वच्छता असेल, पाणी स्वच्छता असेल, माती आणि मातीचं संधारण असेल, यासारखे विशेष लक्ष वेधून घेणारे प्रयोग विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेले आहेत. काही गणितातले प्रयोग आहेत. गणित सोप्या आणि सरळ भाषेमध्ये कसं शिकवता येईल यासाठी साध्या साध्या ट्रिक गणिताच्या शिक्षकांनी या ठिकाणी सादर केलेल्या पाहायला मिळतात. हे विज्ञान प्रदर्शन आपल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करणारं आणि एका अर्थाने विज्ञानाची जाणीव निर्माण करणारं हे प्रदर्शन, भव्य असं प्रदर्शन आज राजगुरू विद्यालयामध्ये आमच्या संगमेश्वर चॅरिटेबल ट्रस्ट संचालित राजगुरू विद्यालय तथा पंचायत समिती शिक्षण विभाग लातूरच्या वतीने हे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आम्हाला मोठा आनंद आहे या गोष्टीचा.
किती दिवस चालणार आहे सर?
2 दिवसाचं आयोजन या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आहे. आज शेवटचा दिवस आहे.
शाळेची संचालिका आहे. आपल्या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन आपण भरवलं आहे. 2 दिवसाचं विज्ञान प्रदर्शन आहे. कालचा दिवस हा उद्घाटनाचा होता. कालपासून विज्ञान प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. आता आजच्या दिवशी समारोप आहे.
भरपूर विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला आहे. जवळजवळ 160 165 रजिस्ट्रेशन झाले आहेत आणि मुलं खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. भरपूर शाळांचे पण व्हिजिट झाले आहेत. 2 दिवसाचा कार्यक्रम आहे. आज 4 वाजता त्याची सांगता असेल. सर्वांना पारितोषिक प्रथम, द्वितीय, तृतीय तर मिळणारच, त्याचबरोबर प्रत्येक शाळा सहभाग ज्या ज्या शाळेने केला त्या त्या प्रत्येक शाळेला सुद्धा आम्ही पारितोषिक देणार आहोत.
काय प्रदर्शनाचे काय वैशिष्ट्य आहेत? काय ठळक पूर्ण काही काही प्रयोग विद्यार्थ्यांनी केलेले आहेत का? काय सांगता येईल?
प्रयोग विद्यार्थ्यांनी नव्याने, मी पहिला प्रयोग नव्याने आज पाहिला. AI technique use करून केशवराज शाळेच्या मुलांनी सुंदर प्रयोग सादर केला आहे. त्यांचं प्रयोग तर छानच आहे, त्यानंतर जे मुलं प्रेझेंट करतात त्यांचं प्रेझेंटेशन पण फार उत्तम आहे.
नमस्कार सर, माझे नाव ऋतुजा जगन्नाथ कापसे आहे आणि मी श्री केशवराज विद्यालयामध्ये शिकत आहे. आज आम्ही इथे राजगुरू विद्यालयात आलो आहोत विज्ञान प्रदर्शनासाठी. हे 52वे विज्ञान प्रदर्शन आहे. इथे आम्ही आमचा प्रोजेक्ट सादर करण्यासाठी आलो आहोत. आम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये नेमकं केलं काय आहे, लायफाय आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. LiFi with plus smart village असा आमचा प्रोजेक्ट आहे. याच्यात आम्ही लायफाय म्हणजे लाईट थ्रू ट्रान्सफर होणारा डेटा तो कसा होतो, नेमकं काय होतं त्याच्यात, हे सगळं दाखवलेलं आहे. आणि त्याच्यात आम्ही वेगवेगळे स्मार्ट होम दाखवलेले आहे, वेगवेगळे सेन्सर्स दाखवलेले आहेत आणि किंवा जो आपल्या नव्या जनरेशनसाठी जे उपयोगाला आहे ते पण काही दाखवलेलं आहे. आणि हे शाळा मला फार आवडली. आमच्या सरांनी पण आम्हाला मार्गदर्शन केले आणि आमच्यासारख्या लहान बालवैज्ञांना इथे म्हणजे सादर होण्याचा आम्हाला हे भेटला म्हणून आम्ही खूप आभारी आहोत तुमचे.
नमस्कार, माझे नाव लोंढेश्वरा तुकाराम. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळाबू, केंद्र काटगाव, तालुका जिल्हा लातूर येथील इयत्ता 7वी वर्गात शिकत आहे. आम्ही तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला आहे. येथे कालपासून विज्ञान प्रदर्शन चालू आहे, त्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. आमच्या प्रयोगाचे नाव आहे आरोग्य आणि अन्न आरोग्य आणि स्वच्छता. आम्ही अन्न आरोग्य आणि स्वच्छता यासाठी आम्ही येथे स्वच्छता अभियान दाखवले आहे. आम्ही शौचालयाचा वापर करावा हा संदेश देत आहोत. त्यामध्ये आम्ही भूमिगत गटारी दाखवले आहेत, त्यामुळे आपला परिसर स्वच्छ व निरोगी राहतो. यासारखे आपण धूम्रपान केले तर आपल्या आरोग्याला धोका असतो. आपले फुफ्फुस असे काळे झाल्यानंतर आपल्याला मृत्यूची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारचे धूम्रपान करू नये. अशा प्रकारचे हेल्दी अन्न खाल्ल्याने आपल्या आरोग्याला धोका नसतो. अशा प्रकारचे हेल्दी अन्न खावे व निरोगी जीवन जगावे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव लोमटे अंकिता सिद्धराम. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळापू, केंद्र काटगाव, तालुका जिल्हा लातूर येथील सातवी वर्गात शिकते. आम्ही कालपासून तालुकास्तरीय या प्रदर्शनात सहभागी झालो आहोत व आम्ही आमच्या प्रयोगाची माहिती सांगणार आहोत. योग है जीवन जीने का ज्ञान, योग है जीवन जीने का ज्ञान, जिसके आगे नतमस्तक है विज्ञान, जिसके आगे नतमस्तक है विज्ञान. योग हा व्यायाम आणि ध्यानाचा प्रकार आहे. आपण योगा केल्याने आपल्याला कोणताही आजार होत नाही, म्हणून आपण नियमित योगा केला पाहिजे व जंक फूड खाणे टाळले पाहिजे. जंक फूडमुळे हृदयविकार, मधुमेह, लठ्ठपणा असे आजार होतात व हे निरोगी अन्न आहे. हे निरोगी अन्न खावे. फळांपासून आपल्याला जीवनसत्वे मिळतात व भाज्यांपासून खनिजे, तंतुमय पदार्थ मिळतात. डाळींपासून प्रथिने, कर्बोदके मिळतात. मासे, अंडी यांपासून आपल्याला जीवनसत्वे मिळतात. धन्यवाद.